येमेनमधील लाल समुद्रातील व्यापारी जहाजांना लक्ष्य करणाऱ्या हुती बंडखोरांवर अमेरिका आणि ब्रिटननं मोठी कारवाई केलेली आहे आणि या हवाई हल्ल्यांमध्ये हुती बंडखोरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आहे. अमेरिकेनं निवेदन जारी करून याबाबतची माहिती दिली आहे. जपानमध्ये भूकंपामुळे समुद्र किनारा 820 फूट मागे सरकल्याची घटना घडली आहे. नोटो द्वीपकल्पात झालेल्या भीषण भूकंपामुळे ही घटना घडलेली आहे. सॅटेलाइट इमेजमधून ही बाब सध्या समोर आली आहे. भारत आणि मालदीव्समध्ये सुरू असलेल्या वादातच मालदीव्सचे राष्ट्रपती मोहम्मद मुइझू यांनी चीनचे राष्ट्राध्यक्ष जिनपिंग यांची भेट घेतलेली आहे. दोन्ही देशांमध्ये पर्यटन सहकार्यासह 20 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आलेल्या आहेत. पापुआ न्यू गिनी या देशाची राजधानी असलेल्या पोर्ट मोर्सबी इथं दंगल सध्या उसळलेली आहे. या दंगलीत आतापर्यंत 15 लोकांचा मृत्यू झालाय. पगाराच्या मुद्द्यावरून देशातील पोलीस संपावर गेल्यानं अनागोंदी सध्या सुरू आहे. जगातील सर्वात मोठी सर्च इंजिन कंपनी गुगलमध्ये मोठी कर्मचारी कपात होणार आहे. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीलाच जवळपास 12,000 कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यांवर गदा येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ओपन एआयचे CEO Sam Altman यांनी दीर्घकाळ रिलेशनशिपमध्ये असलेल्या त्यांचा बॉयफ्रेंड ऑलिव्हिर मुलेरिन याच्याशी लग्न केलंय. सॅम ऑल्टमन यांनी स्वतः याबाबतची माहिती दिली आहे.